शुभविवाह या मालिकेच्या दोन ऑगस्टच्या भागामध्ये आता आजी आपल्या रूममध्ये ज्या वेळेला झोपलेली असते त्याच वेळेला रागिणी येते आणि तिच्याकडून माहिती काढून घेण्यासाठी तिचे पाय दाबायला सुरुवात करते. आजी म्हणते, रागिणी अगं तू आलीस सुद्धा, केव्हा आलीस? यावरती रागिणी म्हणते, आई अगं मी खरं तर आज येणार नव्हते, पण ना माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे आता इकडे उद्या पूजा आहे ना, म्हणजे श्रावणी सोमवारचं पहिलं पूजन, ते लक्षात आलं. मग म्हटलं सगळी तयारी करायला पाहिजे ना, म्हणून मी धावत पळत आले. यावरती आजी म्हणते, नाही ग, म्हणजे तुला धावत पळत येण्याची खरंच काही गरज नव्हती. यावरती रागिणी म्हणते, असं कसं, माझ्या आईला त्रास झाला तर मला बरं वाटेल का, आणि म्हणूनच मी धावत पळत आले. यावरती आजी म्हणते, अगं नाही, तुला खरंच धावत पळत येण्याची गरज नव्हती, कारण स- काहीही तयारी मी केलेली नाहीये, मी पूर्णपणे आराम केलाय, म्हणजे ना सगळी तयारी आकाश आणि भूमीने केली. यावरती रागिणी म्हणते, हो का, हे अगदी बरं झालं बरं का, पण मला एक गोष्ट सांग, अचानकपणे कीर्तन वगैरे तू आपल्याकडे ठेवलेलं आहेस, काही खास प्रयोजन आहे का कीर्तनाचं? यावरती आजी म्हणते, अगं ते ना आकाशचं खूप मोठं सिक्रेट आहे, म्हणजे आकाशने हे सगळं केलेलं आहे. यावरती आता रागिणी म्हणते, अगं आकाशने, पण काय कारण तरी काय? यावरती आजी म्हणते, ते काही मला माहित नाही, उद्या तुला कळेलच ना. रागिणी म्हणते, आत्ता असं बोलणार आहेस का तू, म्हणजे आता मी तुझी मुलगीच ना परकी, तुला नात नातू आणि नातसून आल्यावरती मी तुला परकीच झाले नाही का? यावरती आजी म्हणते, रागिणी अगं हे काय लहान मुलासारखं हट्ट आहे. रागिणी म्हणते, मग काय, एक मुलगी आई आपल्या आपल्या आईकडे हट्ट नाही करणार तर मग कुणाकडे हट्ट करणार? ते काही नाही आई, तुम्हाला खरं खरं सांग नक्की काय बरं आहे. यावरती आजी सांगते, अगं काही नाही, भूमीची स्मृती परत यावी ना यासाठी काहीतरी काहीतरी आता तिकडे प्लॅनिंग केलेलं आहे. प्लॅनिंग काय आहे मला खरंच माहीत नाही आहे, बुवांशी बोलणं झालंय त्याचं. रागिणी विचार करते, अच्छा म्हणजे तुम्हाला अर्धवटच सत्य सांगणार का? माझी आई आहेस बरोबर आहे, मला पूर्ण सत्य कसं काय सांगशील तू, म्हणजे मी पण शोधून काढेन काय सत्य आहे ते. असं म्हणत मग मात्र रागिणी आता मात्र बाकी सगळ्या गोष्टींमध्ये सगळं सत्य शोधून इकडे काहीतरी कारस्थानं करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत श्रावणी सोमवारसाठी भूमी खूप सुंदर तयार झालेली असते. आकाश तिकडे येतो आणि भूमी खूपच छान दिसत असते. त्यावेळेला आकाश तिच्याकडे पाहतो. भूमी म्हणते, आकाश तू पण तयार झालास? आकाश म्हणतो, हो भूमी. यावरती आता मात्र आकाश म्हणतो, तू सगळं व्यवस्थित केलंस पण एक कमी आहे. भूमी म्हणते, कमी? कसली कमी? आणि भूमी आता आरशात स्वतःलाच पाहायला लागते, काय कमी आहे काय कमी आहे. तोपर्यंत आकाश येतो आणि तिच्या केसामध्ये कजरा मळतो आणि या गोष्टीची कमी आहे सुगंधाची, असं म्हणत छानपैकी तो गजरा तिच्या केसामध्ये मळतो. भूमी पण खूप खुश होते आणि आकाशला अत्तर लावते. दोघं जण छानपैकी आपले रोमॅन्टिक क्षण एन्जॉय करत असताना इकडे रागिणीच्या ओरडण्याचा आवाज येतो. रागिणी पौर्णिमाला मोठ्या मोठ्याने ओरडत असते, एक काम तुला धड करता येत नाही. मग या आवाजाच्या दिशेने आकाश आणि भूमी येतात. रागिणी सांगत असते, मला कळलंय तू न आईसोबत, मानसीसोबत, भूमीसोबत कशा प्रकारे वागलेस ना ते सगळं मला कळलंय. आज ना आज मला लाज वाटते की तू माझी सून आहेस म्हणून. खरंच आईला काय वाटत असेल की माझी माझी सून ही अशी वागते. नाही नाही, तुझ्याकडून या वागण्याची मला अपेक्षा नाहीये. तुला न काडी मात्र हे नाही. हे बघ, या घरामध्ये काही आहेत जबाबदाऱ्या, त्या घ्याव्या लागतील, काही कामं करायला लागतील. सगळ्यांच्या जोडीने कामं नाही केलीस तर तुला मी इकडून हकलून देईन बरं का, असं म्हणत चिडलेली रागिणी आता मात्र पौर्णिमावरती खूप रागराग करत असते. यावरती आकाश म्हणतो, आत्या तू शांत हो बरं. यावरती आता रागिणी म्हणते, काय शांत हो, अरे ही कशी वागली आईसोबत, ही कशी वागते घरामध्ये, हिचं सगळं वागणं हे मला काही पटत नाहीये. एकतर हिने नीट राहावं नाहीतरी तू कायमचं निघून जावं. यावरती भूमी सांगते, बघितलंस ना पौर्णिमा, तुझं हे वागण्यामुळे सगळ्यांना त्रास होतोय, तू नीट वाग नाही तर मी तुझी मदत करू शकणार नाही, ही गोष्ट लक्षात घे. पौर्णिमाला आतापर्यंत कळतच नसतं की ही रागिणी आपल्यावरती इतकी का ओरडत आहे, नक्की हिला झालंय तरी काय, या कपटीबाईला आपल्यावरती ओरडण्याचं कारण तरी काय. यावरती आकाश म्हणतो, आत्या जाऊ दे ना आता, ती नीट वागेल. पौर्णिमा कळतंय ना, नीट वाग. यावरती रागिणी म्हणते, काय वागेल नीट, तिने झालं ना आता सिद्ध करून दाखवायचं आहे. आजच्या दिवसामध्ये म्हणजे आता सगळं पूजन होईपर्यंत तू जर मला काम करताना दिसली नाहीस, कुठच्याही कोपऱ्यात बसलेली दिसलीस तर गाठ माझ्याशी राहा. सतत भिरभिर करत कामं करत राहायची आहेत आणि ही कामं करताना प्रत्येक वेळेला अगदी अलर्ट राहायचं आहे. हे जर का केलं नाहीस ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत चिडलेली रागिणी मात्र आता पौर्णिमाला चार शब्द सुनावत असते. आकाश म्हणतो, बरं आत्या ते सगळं जाऊ दे, आता ह्या गोष्टीचा तू विचार करत बसू नको, सगळ्या गोष्टी सोडून दे आणि आता मात्र तू शांत हो, पूजेसाठी चल, असं म्हणत आकाश आता इकडे रागिणीला पूजेसाठी येण्यासाठी सांगतो. आणि आता आकाश गेल्यानंतर इकडे आता पौर्णिमा म्हणते, पण काय मी केलं तरी काय, तुम्ही असं का ओरडत होतात, याचा अर्थ तरी काय? यावरती रागिणी सांगते, याचा अर्थ असा आहे की आता तू दिवसभर भिरभिर काम करायचं आहेस, इकडे तिकडे फिरायचं आहेस, म्हणजे जर का एरवी तू कामं केली असतीस तर सगळ्यांना संशय आला असता, एरवी जर का घरभर फिरली असतीस तर नक्कीच संशय आला असता, पण आत्ता माझ्या या तमाशानंतर तू कुठेही फिरलीस तरी कोणालाही काहीही संशय येणार नाहीये, याची खबरदारी मी घेतली. त्यामुळे आता काय करायचं माहितीये का, तू धूप तर फिरवायचा, धूप फिरवताना अख्ख्या घरभर फिरवायचं आणि जिकडे धूप फिरवतेस ना तिकडे हात तर फिरवायचा, पण नजर नजर मात्र माझ्यावरतीच ठेवायची आहे, मी जे सांगेन ते ऐकायचं आहे, त्यामुळे आता लाग कामाला, असं म्हणत इकडे एक रागिणीने मुद्दामच पौर्णिमाला ओरडलेली असते, जेणेकरून अख्ख्या घरभर तिला फिरता यावं आणि रागिणीची कारस्थानं सगळी सफल व्हावीत. मग पौर्णिमा म्हणते ठीक आहे. यावरती अभिजित म्हणतो, आई काय चाललंय तुझं? रागिणी म्हणते, तू थांब रे, यांचा प्लॅन कसा यशस्वी होतो तेच मी बघते, पण ही ना ही सुगंधा ही सुगंधा मला फोन करून खूपच त्रास देते आहे, काय करू हिला? तांडेलच्या बायकोचा फोन बघून आता इकडे रागिणी खूप चिडलेली असते.
चिडलेली रागिणीला बघूनच अभिजित म्हणतो, तू काळजी करू नकोस, या सुगंधाचं काय करायचं ते मी बघतो, तू इकडचं हँडल कर, मी तिकडचं हँडल करतो. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, जा रे बाबा जा, त्या सुगंधाला हँडल कर. तोपर्यंत भूमी आता खाली येते. भूमी खाली येऊन छानपैकी रांगोळी वगैरे काढत असते, सगळी तयारी करत असते. तोपर्यंत पौर्णिमा अख्ख्या घरभर धूप फिरवत असते. मानसी हे सगळं पाहते आणि मानसीला हसू काही आवरतच नसतं. आता तोपर्यंत पौर्णिमा धूप फिरवते, मागून अभिजितची एंट्री, सगळेजण हे दृश्य पाहत असतात. तोपर्यंत आकाश म्हणतो, काय रे अभिजित, तू पूजेला नाही थांबणार आहेस का? त्यावरती अभिजित म्हणतो, नाही अरे एक थोडीसं काम आहे महत्वाचं, ते करून मी नंतर येतो. यावरती आकाश म्हणतो, ये लवकर, घरची पूजा आहे. अभिजित म्हणतो, हो मी येतो. अभिजित आता इकडे तांडेलच्या बायकोला सुगंधाला भेटायला चाललेला असतो. तोपर्यंत आता मात्र घरामध्ये पूजेचं सगळं सागरसंगीत चालू असतं. रागिणीची नजर पौर्णिमाकडे असते. आकाश मात्र आता विचार करत असतो, काहीही झालं तरी आज भूमीला काही ना काहीतरी आठवायला पाहिजे. आज सत्यनारायणाच्या पूजेचा बेत आहे आणि त्यामुळे आज भूमीला काहीतरी आठवलं तर माझी पूजा सफल होईल. तोपर्यंत आता इकडे रागिणी सांगत असते, पौर्णिमा तिकडे तिकडे, पौर्णिमा इकडे इकडे, असं म्हणत पौर्णिमाला ती आता बरोबर कामाला लावत असते. पण त्याच वेळेला ती सांगते, पौर्णिमा रघु रघु आहे स्टोर रूम मध्ये, तिकडे त्याला धूप दाखवायला जायचंय तुला, काय कळतंय का? यावरती पौर्णिमा म्हणते, हो काळजी करू नका, आता रघुचं काम तमाम. रघुचं काम तमाम करण्यासाठी हे सगळं केलेलं असतं. तोपर्यंत आजी येते आणि आकाश काय रे, म्हणजे आजचा दिवस खूप छान जाईल ना, आजच्या दिवसामध्ये भूमीला आठवेल ना सगळं. यावरती आकाश म्हणतो, आजी अपेक्षा तर तीच आहे की भूमीला सगळं आठवावं, बघूया आई योगेश्वरीच्या मनात काय आहे. यावरती मानसी म्हणते, नाही भाऊजी तुम्ही अजिबात असा विचार करू नका, सगळं काही ठीक होणार आहे आणि सगळं काही आपल्या मनाप्रमाणे होणार आहे. काही ना काहीतरी क्लू तर आपल्या भूमिताईला नक्कीच आठवेल ना, असं म्हणत इकडे पॉझिटिव्ह चर्चा चालू असते. तिकडे मात्र आता रागिणीने सांगितलेलं असतं, पौर्णिमा जा तिकडे सगळं काम तमाम करून ये. आणि रघुच्या खोलीमध्ये स्टोर रूममध्ये पाठवून आता पौर्णिमाला रघुचं काम तमाम करायला पाठवल्यावरती पौर्णिमा येते आणि रघु काका अहो जरा स्टोर रूममध्ये येत आहे का, म्हणजे ना तिकडे जाऊन आपण थोडंसं धूप दाखवूया, आईंनी सांगितलंय. असं म्हटल्यावरती रघु काका म्हणतात ठीक आहे. आणि मग रघु काका पौर्णिमाला घेऊन आता धूप दाखवण्यासाठी निघतात. मग आता स्टोर रूम मध्ये आल्यावरती हे कपाट उघडा ते कपाट उघडा असं म्हणत पौर्णिमा त्यांना कामं सांगायला लागते. तोपर्यंत अभिजित तांडेलच्या बायकोला भेटतो. तांडेलची बायको म्हणते, काय चाललंय काय, मला एक तारीख द्या की या तारखेला माझ्या नवऱ्याला तुम्ही सोडवाल. अभिजित म्हणतो, काय खाऊ आहे का, असं काही होतं का? यावरती ती बाई म्हणते, मग त्यावेळेला माझ्या नवऱ्याने तुमच्या बापाकडे बोट दाखवलं तेव्हा त्याने एका झटक्यात काम केलं ना, मग तुमचा बाप सुटून आला ना, मग माझ्या नवऱ्याला का नाही सोडवत? यावरती अभिजित म्हणतो, तुला वेळच्या वेळी हप्ते मिळतायत ना, मग तुझं जास्त काय वाढलंय हे? यावरती आता ती सांगते, हे बघ हप्ते मिळतायत पण माझा नवरा नाही ना बाहेर आलाय, तुझा बाप कसा बाहेर आला तसं माझ्या नवऱ्याला पण लवकरात लवकर बाहेर आणण्याची जबाबदारी तुमची आहे. लवकरात लवकर माझ्या नवऱ्याला बाहेर काढा, नाहीतर. यावरती अभिजित म्हणतोय, बघा आम्ही प्रयत्न करतोय. आता ती बाई सांगते, सुगंधा सांगते, प्रयत्न नको आहेत मला, मला ना माझा नवरा पाहिजे. तुमचा बाप जसा घरी आलाय तसा नवरा घरी येईल तेव्हाच मी गप्प होईल. अभिजित म्हणतो मी प्रयत्न करतोय. सुगंधा म्हणते नुसते प्रयत्न केलेत ना तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. त्याच वेळेला आता इकडे प्रशांतला सुद्धा महाजनांच्या घरामध्ये बोलवलेलं असतं पूजेसाठी, म्हणून त्याच पूजेसाठी तयार होऊन प्रशांत निघालेला असताना त्याची रिक्षा अचानकपणे बंद पडते. रिक्षा बंद पडल्यामुळे प्रशांत खाली उतरतो आणि आता कसं जाऊ असा विचार करत असतो. तोपर्यंत त्याची नजर अभिजितकडे जाते आणि त्या बाईकडे जाते. प्रशांत विचार करतो काहीतरी आहे, मी या बाईला कुठेतरी पाहिलंय, पण कुठे हे प्रशांतला काही केलं आठवत नसतं. तो त्या बाईकडे एकटक पाहतच बसतो. त्या बाईकडे एकटक पाहिल्यावरती त्याच्या लक्षात यायला हळूहळू लागतं की कुठेतरी ह्या बाईला पाहिलंय. तोपर्यंत इकडे पौर्णिमा स्टोर रूम मध्ये येते आणि सगळीकडे आता मात्र धूप दाखवायचं कार्यक्रम करते. मुद्दाम टाइमपास करत असते जेणेकरून रघु काकांचं काम तमाम करता येईल. रघु काका एक एक कबर्ड खोलतात, एक एक कबर्ड मध्ये सगळीकडे धुपार दिली जाते. तोपर्यंत रागिणी मागे येऊन बसते, रघु तुझं काम संपलं. तोपर्यंत भूमी सुद्धा स्टोर रूम मध्ये कशासाठी तरी आलेली असते, काहीतरी काढत असते. धोड धूमधडाक्यात आवाज येतो, रघुला वाचवण्यासाठी काय झालंय म्हणून आता भूमी धावत पळत बघायला येते. त्यावेळेला भूमीला कसला तरी धक्का लागतो. रघु काका खाली पडलेले असतात. भूमीच्या वरती कसला तरी वार होतो, भूमी धाडकन खाली पडते आणि आता भूमीने रागिणीची कारस्थानं पाहिलेली असतात. रागिणीने रघु काकांना मारताना भूमीने पाहिल्यामुळे भूमी खाली कोसळते, तिच्या डोक्याला मार लागतो. डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टर सांगतात पाच ते सहा तास यांना शांतपैकी झोपू द्या, या झोपल्या तरच यांना उठल्यावरती काहीतरी बरं वाटेल. आकाश विचार करतो, भूमी मी तुझ्यासाठी नेहमी काहीतरी चांगलं करण्याचा विचार करतो, पण नियतीच्या मनात काय मला काही कळतच नाहीये का नियती आपल्यासोबत असे खेळ खेळते आहे ते. पण ही नियती नाही खेळ खेळणारी, ही त्याची आत्याच आहे हे सत्य आकाशला कसं समजणार? पाहणं फारच रंजक ठरणार आहे.